हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे तीन मे. तर आज काय हो- आहे, तर आज ना माझा वाढदिवस बरं का. तर आज माझा वाढदिवस आहे आणि ना बऱ्याच जणांनी कम्युनिटी पोस्ट टाकलेले आहेत, कोणी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत मला. आणि व्हॉट्सअपवरती सुद्धा तेवढ्या शुभेच्छा आलेल्या आहेत मला. खरं सांगू का, म्हणजे मला वाटलंसुद्धा नव्हतं की एवढ्या मला शुभेच्छा येतील, की एवढी जणं मला म्हणजे व्हिडिओ टाकतील. तर भरपूर आता मी क जास्त कुणा कुणाचंच नाव घेणार नाही, कारण नाव घेतलं की जरासं वेगळं वाटतं, त्यामुळे मी नाव काही कुणाचं घेणार नाही. तर असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि अजून तुमचं प्रेम वाढलं तर काही हरकत नाही. तर नवीन यूट्यूबरवाल्यांनीसुद्धा माझ्या कम्युनिटी पोस्ट टाकलेले आहेत आणि माझी जुनी यूट्यूबर आहेत ना त्यांनीसुद्धा कम्युनिटी पोस्ट टाकलेले आहेत. भर बऱ्याच जणांनी व्हिडिओसुद्धा केलेले आहेत. तर म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की एवढी जणं माझ्यावरती भरभरून प्रेम करतात, मला अजिबात वाटलं नव्हतं. पण खरोखर यावर्षी माझा वाढदिवस ना म्हणजे यूट्यूबवाल्यांनी खूप छान पद्धतीने साजरा केलेला आहे. म्हणजे मला जे अपेक्षित नव्हतं ना ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. तर त्याबद्दल ना सर्व यूट्यूब फॅमिलीचे मी आभारी आहे आणि इथून पुढंसुद्धा तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि तुम्हाला खरं सांगते, आपली वैशू किचन म्हणजे विद्या आहे ना, तर तिने आंब्याचा केक केलेला आहे स्पेशल, मीनाक्षी बुरुडसाठी केलेला आहे आंब्याचा केक. तर तिचेसुद्धा आभार आहे आणि असंच प्रेम राहू द्या. खूप खूप धन्यवाद. आणि मला कधी विसरू नका, मी पण तुम्हाला कधी विसरणार नाही, मलासुद्धा तुम्ही कधी विसरू नका. तर बाय बाय सगळ्यांना आणि सगळ्यांचे धन्यवाद.